शहागड येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान कार्यक्रमाला प्रारंभ. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र शहागड येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाअंतर्गत महिलांसाठी आरोग्य शिबिर आयोजन करण्यात आले होते. दिनांक सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत चालू असलेल्या स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाअंतर्गत आरोग्य शिबिर आयोजन करण्यात आले होते. यावेळी सरपंच श्रीमती छाया जोगदंड यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी उपसरपंच अरबाज तांबोळी, वैद्यकीय अधिकारी doctor Anil Biradar, doctor Vaishnavi Narwade, doctor Gayatri Patil, doctor Atul Tandade, आरोग्य सहाय्यिका श्रीमती के बी शेख, आरोग्य सहाय्यक जी माने, ए जे माळवतकर, पी के माने, फार्मसिस्ट आर एस गीते, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी ई बी चोरमले, आरोग्य सेविका श्रीमती S R Harke, Shrimati you R Ghule, Shrimati D T Mane, Shrimati Pathan, N V सोर, श्रीमती नागरे, आरोग्य सेवक V G Wagh, S K Jadhav, B J Ghortade, B B Dalal, Ganesh Gargade Sasane, S B Maske, Sohel Pathan, Rahul Magare, दोन्ही गट प्रवर्तक व सर्व आशा कार्यकर्त्या उपस्थित होत्या. त्यानंतर शिबिरामध्ये गरोदर महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली. त्यामध्ये हिमोग्लोबिन, सिकल सेल इत्यादी तपासण्या करण्यात आल्या. गरोदर महिलांना आहाराविषयी माहिती देण्यात आली. गरोदर महिलांचे लसीकरण करण्यात आले. बालकांची तपासणी करण्यात आली. किशोरवयीन मुलींना आरोग्य शिक्षणासंदर्भात माहिती देण्यात आली व हिमोग्लोबिन तपासण्यात आले व असंसर्गजन्य आजाराची तपासणी करण्यात आली. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा ब्ल्यू स्टॉर्म.